लग्नसराई सराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून पुढे करण्याचे योजिले आहे तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी विवाह स्थळ एच एम राजपाल विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा यवला रोड कोपरगाव निमंत्रक एच एम राजपाल कोपरगाव शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेले नामांकित सचिन वॉच हे घड्याळाचं दुकान फोडून चोरट्यांनी विविध कंपन्यांचे महागड्या किमतीचे घड्याळ रोख रक्कम असा जवळपास एकूण बत्तीस लाख रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना नुकतीच घडली आहे त्या संदर्भात सचिन वॉचचे मालक संजय शेठ लोहाडे यांच्या दुकानाला आणि निवासस्थानी युवा नेते विवेक कोल्हे यांनी नुकतीच भेट देत चोरीच्या घटनेची संपूर्ण माहिती जाणून घेत लोहाडे परिवाराला धीर दिला आहे या युवा नेते विवेक कोहली म्हणाले की चोरीचा घडलेला प्रकार हा अत्यंत दुर्दैवी असून पोलीस प्रशासनाकडे आरोपींना तातडीने अटक करावी यासाठी पाठपुरावा करत असून संपूर्ण कोपरगावकर लोहाडे परिवाराच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे मागील काही काळापासून कोपरगावमध्ये सातत्यानं चोरी दोन नंबरचे अवैध धंदे हाणाऱ्या गोळीबार वाढतच आहेत या सर्व प्रकरणाकडे पोलीस प्रशासनानं अत्यंत गंभीरपणे बघून कोपरगावची कायदा सुव्यवस्था अबाधित राहिले याकडे लक्ष देणं गरजेचं असल्याचं मत विवेक कोल्हे यांनी व्यक्त केलंय याप्रसंगी सचिन वॉच कंपनी या दुकानाचे मालक संजय लोहाडे अतुल काले अनिल कासलीवाल पप्पू पडिया रंजन जाधव शिखरचंद लहाडे अमित लोहाडे उपस्थित होते निश्चितपणाने अतिशय गंभीर असा हा विषय आहे कोफरगावच्या मध्यवर्ती ठिकाणी सकाळी पाच सहाच्या दरम्यान या ठिकाणी अनोळखी माणसं येऊन अक्षरशः पाच पन्नास लाखाचा माल लंपास करून दोन दिवस जवळपास झालेले आहे आणि ही मोठी घटना आहे आणि गेल्या अनेक दिवसांमध्ये आपण जर बघितलं तर कोपरगावमध्ये सातत्याने चोरी असल दोन नंबरचे व्यवसाय असतील अनामारे असतील गोळीबार सारखे गंभीर असे प्रकरण किंवा जातीय तेड सातत्याने होत आहे आणि म्हणून मला असं वाटतं की पोलीस प्रशासनाने अतिशय गंभीररीत्याने या गोष्टीकडे बघितलं पाहिजे गेल्या दोन तीन वर्षात विशेषतः अनेक घटना घडल्या त्याचा कुठलाही छडा लागण्याचं आमच्या तरी निदर्शनात अजून आलेलं नाही आणि जर एकीकडे एक कोपरगावची बाजारपेठ ओस होत चाललेली आहे अनेक अडचणींना आपण सामोरे जातोय एकीकडे सर्वजण मिळून बाजारपेठ फुलवण्याचा प्रयत्न करता आहे पण दुसरीकडं अशा पद्धतीने व्यापाऱ्यांना जर सुरक्षा नसली सर्वसाधारण नागरिकांना सुरक्षा नसली तर निश्चितपणाने एक बाजारपेठेमध्ये नैराश्याचं वातावरण झाल्याशिवाय राहणार नाही आणि पर्यायी गोपरगाव बाजारपेठेला त्याचा परिणाम भोगावा लागेल म्हणून माझी आपल्या माध्यमातून पोलीस प्रशासनाला विनंती राहील की अतिशय गंभीर स्वरूपाचा हा गुन्हा आहे या ठिकाणी सचिन वॉच कंपनी मधून सर्व चोरी झालेली आहे आणि अद्याप आपण त्यांना पकडलेलं नाही किंवा त्याच्यावर अति तातडीने याच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी माझी पोलीस प्रशासनाला विनंती राहील राज्याचे मुख्यमंत्री तथा जे गृहमंत्री आहेत ते आपल्या निकटवर्ती आहे काही वरिष्ठ स्तरावर पाठपुरावा वर करणार निश्चितपणाने माजी आमदार कोल्हेताईंनी या ठिकाणी एस पी ओला साहेबांशी चर्चा केलेली आहे त्या पद्धतीने पोलीस यंत्रणा सज्ज होऊन पाठपुरावा करते आहे परंतु आपल्याकडं अजून देखील पोलीस यंत्रणेमध्ये देखील काही प्रमाणात तुतवडा आहे त्या प्रमाणात पोलीसकडं मनुष्यबळ या ठिकाणी कोपरगावमध्ये नाही आणि ते अतिरिक्त मनुष्यबळ मिळावं याकरता माझी आमदार कोल्हता यांनी तशा पद्धतीचा पत्रव्यवहार त्या ठिकाणी केलेला आहे आणि देवाभाऊनमुळेच आपल्याला दोन या ठिकाणी कोपरगाव शहर आणि ग्रामीण जे काय पोलीस स्टेशन मिळालेले आहे त्याच्यामुळं भारही पोलीस स्टेशनवर कमी झालेलं आहे आणि म्हणून मला स्थानिक पोलीस प्रशासनाची तत्परता त्याच्यामध्ये महत्त्वाची आहे कारण की जे तपास अधिकारी आहेत ते स्थानिक आहे त्यांनी त्यामध्ये लक्ष घालणं जास्त अपेक्षित आहे आणि निश्चितपणाने त्यांना सूचना देण्याचं काम गृहमंत्र्यांच्या विभागाकडून तशा झालेल्या आहे परंतु त्या प्रमाणात स्थानिक पोलीस प्रशासनाने तितकं गंभीर्याने ते घेऊन त्याचा छडा लावावा हीच आमची इथल्या स्थानिक पोलीस प्रशासनाकडे मागणी कोपरगाव सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था जोती सहकारी पतसंस्था महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था, संस्था जोती सहकारी पतसंस्था कोपरगाव